सेंटर रोटर असतो तर त्याच्या कडक जमिनीमध्ये त्याला व्हायब्रेशन असतं, वखराला व्हायब्रेशन नसतं, वखराला पण नसतं आणि जे पाठीमागचं बॅक रोटर आहे त्याला पण नसतं.
बरं, आता याच्या किमतीच्या बाबतीत जर आपण विचार केला तर कसं?
आता बघा हा पूर्ण सेट जो आहे ना तर हा.
कथा शेतकऱ्यांच्या. नमस्कार मंडळी, कथा शेतकऱ्यांच्या या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. मंडळी, आज आपण आलेलो आहोत कैलास इंडस्ट्री इथे आणि यांनी इथं हा जो स्टॉल लावलेला आहे कृषी प्रदर्शनामध्ये आणि आपण व्हिडिओ बनवतोय 2024मध्ये. मंडळी, पावर विडर सध्या शेतकऱ्यांची खूप एक गरजेची अशी अवजार ही बनलेली आहे. तर दादांचा इथं परिचय करून घेऊयात.
नमस्कार, कैलास ढगे माझं नाव आहे. कैलास इंडस्ट्रीज ह्या नावानं माझी कंपनी आहे.
आणि प्रामुख्याने पावर विडर तर खूप विकतात कैलास भाऊ, पण त्यांचं जे वखर आहे ना तर ते भारतभर प्रसिद्ध झालेलं आहे, अशी त्यांची एक चांगली ओळख बनलेली आहे. चला वळूयात आपण एक या माहितीकडे. तर काय काय सांगाल आज शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आता?
बघा आता एक हा एक नवीन पावर विडर आहे बघा आता. त्याच्यासोबत जो हे टर्निंग ब्रेकवाला आहे, एक 9 HP self start machine आहे. हा खूप एकदम स्टँडर्ड कंपनीचा आहे, वायमा म्हणून एक कंपनी आहे, वायमा मायजो म्हणून हा स्टँडर्ड कंपनीचा आहे. त्याच्यासोबत बघा आपण आता काय काय देणार बघा आता. एक सुरुवातीला एक 4 फूट रोटर आहे बघा, हा जो रोटर आहे हा एक 4 फूट रोटर आहे. त्याच्यानंतर एक हा एक 30 इंचाचा एक रोटर आहे बघा, हा बॅक रोटर इथं पाठीमागं लागला जातो. नंतर एक माती लावण्यासाठी एक 18 इंचाचा रोटर आहे. त्याच्यानंतर लोखंडी चाक पण आपण देतो. त्याच्यानंतर समोरून वजन ठेवण्यासाठी स्टँड पण आहे बघा, इथं एक पट्टी आहे आणि हे कोळपणीचे फण आहे आणि पास आहे बघा, 2 पास देतो आपण. असं एक पूर्ण सेट आहे आता.
आणि हे काय हे
हा एक आपला बॅक रोटर जे आहे ना त्याचा गिअर बॉक्स आहे. आपण हे जे ज्यांना आपल्याला मशागत आणि माती वगैरे लावायची असेल, ऊस कधी हा बेडला हळद वगैरे असेल तर त्याच्यासाठी हा गिअर बॉक्स आहे बघा. तर आता हे असं पूर्ण एक सेट आहे आता. तर याच्यामध्ये बघा आता आपला हायड्रोलिक वखरची माहिती देतो कसं चालतो. हा आहे आपला एक हायड्रोलिक वखर आहे बघा, हा 2 फुटापासून 3.5 फुटापर्यंत करता येतो. आणि हा कसा दाब द्यायचा बघा, असं आपण याला दाब देऊ शकतो. आपलं वजन काढण्यासाठी असं वरती पण आपण घेऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये बघा आपण जे टर्निंग करायचं आहे तर आपण एक झिरो टर्निंग करू शकतो. हा जे टर्निंग ब्रेकची मशीन आहे, हा ब्रेक मारला तर मशीन आपली जागेवरती टर्न होणार बघा. असे एक मशीन आहे. त्याच्यानंतर बघा हे एका दिवसामध्ये कमीत कमी हे 10 एकर कापसामध्ये वखरू शकतं. 1 एकरसाठी याला अर्धा लिटर डिझेल लागणार.
पण अगोदर ज्या मशीन होत्या ती की एकर, 1.5 एकर, 2 एकरमध्ये हात तुमचे हे असे खांदे दुखायचे, तर आता या मशीनमध्ये तसा काही बदल
नाही, तसं काही नाही आहे. वखरासाठी वखराला झिरो व्हायब्रेशन असतं.
आणि फक्त जे आपला सेंटर रोटर असतो तर त्याच्या कडक जमिनीमध्ये त्याला व्हायब्रेशन असतं, वखराला व्हायब्रेशन नसतं, वखराला पण नसतं आणि जे पाठीमागचं बॅक रोटर आहे त्याला पण नसतं.
बरं, आता याच्या किमतीच्या बाबतीत जर आपण विचार केला तर कसं?
आता बघा, हा पूर्ण सेट जो आहे ना तर हा 1,57,000मध्ये जाणार. तुम्हाला machine 9 HP self start back रोटरमध्ये येणार, एवढे पूर्ण अटॅचमेंट येणार आणि एकदम स्टँडर्ड कंपनीची मशीन आहे.
बरं, आता तुम्ही वखर दाखवलं, या सगळ्या इक्विपमेंट दाखवल्या. आता शेतकऱ्यांना ज्यावेळेस हे खरेदी करायचं तर त्यांना एक सबसिडी किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम आहेत त्यामध्ये कसं बसवायचं असतं?
हो, याला एक 50% अनुदान असतं, शासकीय अनुदान. आपल्याला एक महाडीबीटीला एक अर्ज करावा लागतो, तर तो अर्ज करताना तुम्ही एक पावर विडर 5 HP पेक्षा जास्त असं एक ऑप्शन असतं तिथं, ते त्याला एक क्लिक करून असा अर्ज करायचा तुम्ही, तर तुम्हाला नंतर तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला हा पावर विडर घेता येईल.
बरं कैलास भाऊ, आता विषय असा आहे की बदलत्या काळासोबत आता बैल त्याला जो चारा लागायचा किंवा काय ज्या गोष्टी आपण म्हणतो, शिवाय तर बैलाशिवाय शेती योग्य नाही आहे, पण आज कालांतराने जो बदल घडतोय त्या बदलानुसार काय सांगावं असं वाटतं शेतकऱ्यांना की या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्याल या मशीनला घेऊन किंवा आपल्या?
आता कसं आहे बघा, हे कमी खर्चात असतं, हां, याच्यामध्ये चालवण्यासाठी पण कमी खर्च असतो आणि अगदी जास्त काम होणार, कमी वेळामध्ये जादा काम होणार. आता जे पहिले जे समजा आपले आई वडील होते, हे बैल वगैरे सगळं चारा वगैरे करत होते, आता नवीन पिढी हे गोष्टी नाही करू शकणार ते, तर त्यांच्यासाठी हे योग्य आहे.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून काही शेतकरी आपल्याला संपर्क करण्याचा प्रयत्न करतील तर तुमचा मोबाईल नंबर आणि ॲड्रेस.
माझा मोबाईल नंबर बघा 8208887578 आणि जे माझी कंपनी आहे तर संभाजीनगर बीड रोड, हां, संभाजीनगरपासून एक 25 किलोमीटरवरती एक कचनेर फाटा म्हणून फाटा आहे, ती कचनेर रोडना 2 किलोमीटर यावं लागतं, नंतर खोडेगाव म्हणून आहे, खोडेगाव रोडना माझी कंपनी आहे.
अजून ज्यावेळेस काही शेतकऱ्यांना या मशीनची समजा आता तुम्ही ही जी सगळी इक्विपमेंट इथं दाखवली ती जर परचेस नाही करायची, कसं असतं की त्यांच्याकडे बजेटचा प्रॉब्लेम असतो, तर तशी काय सुविधा असते आपल्याकडे, आपण त्यात काय तडजोड करू शकतो?
हो, आता याच्यामध्ये कसं असतं की आता ही बॅक रोटरची मशीन आहे, बॅक रोटर मशीनला हा टर्निंग ब्रेक असतं आणि काही शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की आम्हाला बॅक रोटरची गरज नाही, आमचा फक्त कापूस वगैरे एवढा आहे, आमचा ऊस हळद वगैरे नाही आहे, मग त्यांना ती बॅक रोटरची गरज नसते. मग त्याच्यामध्ये आपण तो 30 इंचाचा रोटर आणि माती लावायचा रोटर आणि गिअर बॉक्स याची आपण 27,000 रुपये कमी करतो. मग हे 1,30,000मध्ये आपल्याला 4 फूट रोटर, लोखंड चाकं वगैरे आणि हा हायड्रोलिक वखर एवढं येणार. आणि नंतर त्यांना कधी गरज भासली बाबा बॅक रोटरची तर हे गिअर बॉक्स परत हा मशीनला लागणार. असं नाही की आपण साधं कधी मॉडेल दिलं तर त्यांना हा बॅक रोटर लागत नाही, तर तसं यांचं नाही, कारण आपण बॅक रोटरचीच मशीन देणार, फक्त गिअर बॉक्स काढून देणार. नंतर ते कधी पण ते घेऊ शकतात. शेतकऱ्यांचे प्लॅन कधी पण चेंज होतात, कधी कोणतं पण पीक लावू शकतात, त्याच्यामुळे त्यांना नंतर मशीन चेंज करायचं काम नाही, त्यांना हा गिअर बॉक्स पण नंतर घेऊ शकतात ते.
तर मंडळी, दादांनी इथं या पॉवर विडरची दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघत राहा कथा शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा शेतकऱ्यांच्या.
काळी आई धनधान्य देई.